आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या संकल्पनेतून आरोग्याची वारी पंढरीच्या दारी वर्ष दुसरे. पंढरीत येणाऱ्या भाविकांचं हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक प्राध्यापक Shivaji Sawant, chairman, Bhairavnath sugar works limited.
नमस्कार, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पूजा खेडकर या वादग्रस्त I A S अधिकाऱ्याच्या संदर्भाची एक अपडेट घेणार आहोत. पूजा खेडकर हिला गेल्या काही दिवसांपासून अनेक माध्यमांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्यांमुळे ती प्रसिद्धी झोतात आलेली आहे. तिला मसुरीच्या इन्स्टिट्यूटनी परत बोलवण्याचा निर्णय घेतला आहे आणि तिचं जे प्रशिक्षण आहे ते पण थांबवलेलं आहे. ॲक्च्युअल प्रोबेशनरी ऑफिसर जो असतो त्या प्रोबेशनरी ऑफिसरची सर्व्हिस ही काउंट केली जात नाही. त्याला जेव्हा पूर्ण कायम सेवेची ऑर्डर दिली जाते तेव्हा त्याची नियुक्ती किंवा त्याची नियुक्ती ही रेग्युलराईज समजली जाते. आत्ता ती प्रोबेशनमध्येच असताना एवढे काही गोष्टी झालेल्या आहेत की ज्या गोष्टींमुळे हे चर्चेत आलेलं प्रकरण आहे. एक तर पहिल्यांदा तिने ज्या मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेतला तेव्हा ती नॉर्मल असल्याचं प्रमाणपत्र दिलेलं होतं. वैद्यकीय प्रमाणपत्र जे असतं ते नॉर्मल होतं. नंतर तिने दोनदा ते प्रमाणपत्र बदललं, तिने तीनदा नाव बदललेलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर तिला प्रोबेशनरीची अपॉइंटमेंटच कशी मिळाली हा एक महत्त्वाचा मुद्दा या निमित्ताने उपस्थित झालेला आहे. पहिली गोष्ट अशी आहे की सरकारी नोकरी, मग ती चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची म्हणजे अगदी शिपायाची नोकरी असो किंवा पोलीस कॉन्स्टेबलची नोकरी असो, ही नोकरी मिळवताना एम पी एस सी ही अतिशय कडक असणारी संस्था त्याचं पूर्ण कॅरेक्टर व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय त्याला नियुक्ती देत नाही. म्हणजे त्याचे पूर्ण डॉक्युमेंटचं स्कॅनिंग होतं, त्याचे डॉक्युमेंट ओरिजिनल आहेत की नाही ते पाहिलं जातं, त्याची चारित्र्याची पडताळणी वेगवेगळ्या एजन्सीजमार्फत केली जाते. मग अशा सगळ्या प्रकरणामध्ये ज्या मुलींनी एकदा ती दिव्यांग असल्याची, एकदा ती नॉर्मल असल्याची अशी तीन तीन प्रमाणपत्र कशी देऊ शकली? दुसरी गोष्ट अशी आहे की एकदा ती नॉन क्रिमिनल दाखवते, एकदा क्रिमिलियर दाखवते, तिच्या वडिलांचं उत्पन्न वेगळं आहे. या सगळ्या गोष्टींनी अनेक प्रश्न आणि अनेक प्रश्नचिन्ह उत्पन्न केले. एक तर पहिल्यांदा प्रोबेशनरी ऑफिसरला त्याच्या त्याच्या गाडीवर लाल दिवा किंवा अमरी दिवा जो I A S अधिकारी वापरतात तो वापरता येत नाही, कारण की त्याची सर्व्हिसच सुरू झालेली नसते किंवा तो त्या सर्व्हिसमध्ये आलेला नसतो अजून. तिने तो वापरला, तिचा नंबर, तिच्या गाडीचा नंबर व्ही आय पी होता, तिच्या आईच्या वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे तिच्यावर दाखल झालेले आहेत. आता आत्ता जी कारवाई केलेली आहे, मसुरीच्या इन्स्टिट्यूटने तिला परत बोलवण्याचा जो निर्णय घेतला त्याच्यामध्ये तिचं प्रोबेशन थांबवलेलं आहे, म्हणजे तिचं प्रशिक्षण थांबवलेलं आहे. अशा प्रकारची घटना ह्याच्या आधी पण झालेली आहे. ह्याच्यात आता काही I A S अधिकाऱ्यांशी आम्ही बोललो, त्यांनी ऑन एअर किंवा ऑन ऑन कॅमेरा बोलायला टाळलेलं आहे, पण त्यांनी अनेक प्रश्न निर्माण केले की यू पी एस सीसारखी एक मान्यताप्राप्त संस्था जी सर्वोच्च पदावर म्हणजे भारतीय प्रशासकीय सेवेतली सर्वोच्च पद हे I A S अधिकारी आहे आणि ते देताना इतका हलगर्जीपणा कसा काय होऊ शकतो असे प्रश्न निर्माण झालेले आहेत. एक तर पहिल्यांदा I A S अधिकाऱ्याला जेव्हा या सगळ्या प्रोसेसमधनं जावं लागतं तेव्हा साधारणतः वर्षभराचा कालावधी, आता ह्या ज्या पूजा खेडकर आहेत या दोन हजार तेवीसला पास झालेल्या आहेत आणि त्यांनी दिव्यांगाचं सर्टिफिकेट देऊन त्याच्यातनं त्या महाराष्ट्र केडरमध्ये सहभागी झालेल्या आहेत. आता ह्या सगळ्या सहभागितेचा एकंदरीत पार्ट जो आहे तो पार्टच प्रश्नचिन्हाच्या ह्याच्यावर आलेला आहे, रडारवर आलेला आहे. एकतर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत, कारण की या एजन्सीजमध्ये इतका गैरव्यवहार असेल, म्हणजे पूजा खेडकरच्या संदर्भाने तिला राजकीय वरदहस्त आहे का अशा स्वरूपाच्या बातम्या आलेल्या आहेत. म्हणजे एक पूजा खेडकर ही इतक्या कागदांचा खोटा दस्तऐवज तयार करून ती थेट आता आता ते दस दस्तऐवज खरे आहेत खोटे आहेत हे सगळं ठरणार आहे, पण तिच्यावर जे आरोप ठेवले गेलेले आहेत त्या आरोपांनुसार ती एवढे कागदपत्र तयार करून एम पी एस सीला सादर करते, एम पी एस सी त्या कागदांच्या आधारावर तिला प्रोबेशनरी ऑफिसर म्हणून अपॉइंटमेंट पण देतं. या सगळ्या प्रक्रियेबद्दल एकंदरीत प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे, कारण की I A एसची परीक्षा कोणी एका झटक्यात पास होत नाही. देशभरातनं लाखो मुलं या परीक्षेला बसतात, त्याच्यापैकी अगदी मोजकी मुलं सिलेक्ट होतात जे मेन्सला अपेअर होतात. मेन्सला अपेअर झाल्यानंतर इंटरव्ह्यूमध्ये अनेक लोकं गहाळ होतात. आणि एका I A S अधिकाऱ्यांनी नाव न सांगण्याच्या अटीवर असं सांगितलं की ज्यांनी कागदांचे फेरफार केलेले असतात ते लोकं पुढच्या गोष्टीकडे जातच नाहीत, म्हणजे अपॉइंटमेंटकडे जात नाहीत किंवा काही जात नाहीत. काही गोष्टी अशा लक्षात आलेल्या आहेत, म्हणजे नांदेड जिल्ह्यात एक प्रोबेशनरी I P S अधिकारी होता की ज्यांनी प्रोबेशनमध्ये असताना लाच स्वीकारली म्हणून त्याला परत बोलवून घेतलं होतं. तशा प्रकारची एकच घटना म्हणजे आत्ता चालू ह्याच्यातली जी लक्षात येईल अशी आहे. पण आत्ता ही जी पूजा खेडकर आहे अशा प्रकारे इतक्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची पहिलीच ही घटना असावी आणि तीही एका महिलेच्या बाबतीत आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की तिच्यावर आता कारवाई काय होणार, तर दोन प्रकारचे ॲक्शन्स होऊ शकतात. एक प्रशासकीय कारवाई सुरू होते ज्याच्यासाठी वेगळं न्यायालय बसतं, आणि जी तिने कागदं जी खोटी सबमिट केलेली आहेत किंवा तिचं जे नॉन क्रिमिलियर उत्पन्नाचं जे उत्पन्न दाखवलेलं आहे, तिचे वडील वेगळे राहतात हे नंतर तिने सांगितलेलं आहे, या सगळ्या गोष्टींची शहनिशा होईल ती वेगळी ॲक्शन, म्हणजे एक फौजदारी स्वरूपाची कारवाई होऊ शकते आणि दुसऱ्या बाजूला प्रशासकीय पातळीवरची कारवाई होऊ शकते. आज नितीन गद्रे जे सेंट्रलमध्ये हे आहेत, सचिव आहेत, त्यांनी त्या स्वरूपाचं एक पत्र पाठवलेलं आहे आणि त्यांचा प्रशिक्षणार्थी कालावधीसुद्धा थांबवलेला आहे, अशा स्वरूपाचं पत्र आज त्यांनी तिला पाठवलेलं आहे. आता या सगळ्या घटनेमुळे एकंदरीतच यंत्रणेमध्ये मोठं सर्वोच्च पद मिळवताना तुम्हाला काय काय अडचणी आणि कशा कशाचे प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतात हे या पूजा खेडकरच्या प्रकरणामुळे समोर आलेले आहेत. एक तर एम पी एस सीच्या एकंदरीतच प्रक्रियेवर किंवा आत्ता देशभरात जे काही चालू आहे, जे कोणी स्पर्धा परीक्षा किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आपण म्हणूयात की ज्या स्वरूपाच्या कॉम्पिटिशन जिथे होतात त्या सगळ्या परीक्षांच्या बाबतीत किंवा त्या परीक्षांमध्ये यंत्रणांमध्ये घोळ झालेले आहेत. आता जी मेन यंत्रणा म्हणजे प्रशासन जे चालवतात तिथंसुद्धा अशा स्वरूपाचं होत असेल तर हा मोठा गहन प्रश्न आहे. म्हणजे काय काय होऊ शकतं, तर तीन चार गोष्टींवर फोकस होईल या प्रकरणामुळे की एम पी एस सीच्या कार्यपद्धतीवर एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. दुसरं की कागदपत्रांची शहानिशा प्रॉपर होते का नाही ह्याच्यावर सुद्धा एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. दुसरं, त्याच्यावर आता ॲक्शन काय होणार आणि त्यांचे अधिकार काय, कार्यक्षेत्र काय, किंवा प्रोबेशनरी ऑफिसरचं काय असतं, वर्कआउट काय असतं, त्यांनी एक वर्षभर ते काम करायचं असतं, त्याच्यानंतर त्याच्या कामाची पावती म्हणून त्याला इन सर्व्हिस घेतलं जातं. या सगळ्या गोष्टींवर एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. पण देर आहे लेकिन दुरुस्त आहे, सरकारने ॲक्शन घेतलेली आहे. पूजा खेडकरला आत्ता तरी सरकारने परत बोलवण्याचा निर्णय घेतला आहे.